आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, महाराष्ट्र फास्ट डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुण्यनगरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम आहे आणि भवानीपेठ या ठिकाणी दोन्ही पालख्यांचा मुक्काम असतो. टिंबर मार्केट या ठिकाणी टेम्पो चालक मालक यांच्या वतीने माऊली ग्रुपच्या माध्यमातून गेल्या 30 वर्षापासून वारकऱ्यांसाठी इथं भोजनाची व्यवस्था करण्यात येत असते. आपल्याबरोबर ज्यांनी हे पूर्ण 15 दिवस कष्ट करून एवढा मोठा जे भोजनाची व्यवस्था केली, असेच आपल्याबरोबर गणेश कांबळे, गणेश पाटोळे व सचिन शर्मा हे आहेत. तर आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. कशी तयारी असते आपली या या बातमीतून?
आमची गेल्या 15 20-15 दिवसापासून तयारी असते या गोष्टीची आणि सर्व आम्ही मिळून, एकत्र मिळून टेम्पो मालक चालक समजे करून हे समजे तयारी करत असतो. आणि हर गोष्टीला जो काय प्रसंग येईल त्यासाठी आम्ही सर्व एकत्र होऊन या प्रसंगीच्या ना सामोरे जातो. आणि दुसरी गोष्ट कशी आहे की जे काही वारकरीचं जे भोजनचं समारंभ हे असतं, सरासरी सर्वीकडं असल्यामुळं व आपल्या इथं असल्यामुळं, आपल्यामुळं आपल्यापाशी असल्यामुळं समध्यांसाठी असंच नाही की फक्त वारकरी समुदाय, ते तर आहेच आहे, बाकी सर्व जेवढे जण येतील तेवढ्यांसाठी सकाळी 11 वाजल्यापासनं तर संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत जवळपर्यंत होत नाही तोवरपर्यंत त्यांना जेवणाचा पुरेपूर लाभ आपण करून द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि हे सर्वांच्या एकीमुळं आणि सर्वांच्या मध्यस्थ करण्या ह्याच्यामुळं तो बळ आमच्यामध्ये येत असतो. आणि दुसरी बात अशी आहे की सर्वांनी जे काय सर्व आमचे मित्रमंडळी, टेम्पो मालक चालक, टेम्पो पंचायतचे जेवढे आमचे सभासद कार्यकर्ते, जसे मनोज भाऊ झाले, सचिन भाऊ झाले, गणेश भाऊ कांबळे झाले, या साईडला या ते झाले, नरेश आप जेवढे जे आहे या समध्यांच्या एकीच्यामुळं आणि समध्यांच्या ह्याच्यामुळं जे आपले व्यापारी वर्ग आहे त्यांच्यामुळं, त्यांच्या सह्याने म्हणजे त्यांच्या एकत्रितपणाने, समजा आमच्या एकत्रितपणाने हे सर्व आम्ही राबवतो. आणि बस एवढीच सांगतो की असं जी माऊली ग्रुप जे करतो, आमचा माऊली ग्रुप आहे श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि माऊली ग्रुप, ह्यांच्या हातीने जे आमच्या वरिष्ठांनी जे केलेलं आहे गेल्या 30-35 वर्षापासून, तेच फक्त आम्ही परंपरा राबवतो आहे. दुसरं आम्ही एवढं सांगू इच्छितो की हे आमच्याकडनं वारंवार होत राहावं आणि अशीच आम्हाला समध्यांची साथ मिळत राहावी आणि आमचं बस एवढंच माऊलीचरणी प्रार्थना आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही चांगलं अजून चांगलं चांगलं जेवढं करता येईल तेवढं आम्ही चांगलं चांगलं करू बस.
बघितलं आपण की शून्यातनं विश्वनिर्माण केल्यासारखं टेम्पो पंचायतच्या वतीने गेले म्हणजे 5 ते 6 हजार लोकांना टेम्पो चालक मालक व माऊली ग्रुपच्या माध्यमातून भोजनाची व्यवस्था करण्यात येते. धन्यवाद.
जय श्री हरी.